नमस्कार, ठाणे लाईव्ह मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. ठाणेकरांची पसंती लोकप्रतिनिधी म्हणून कोणाला मिळते या कार्यक्रमामध्ये आपण संपूर्ण ठाणे शहरात फिरत आहोत आणि प्रभाग क्रमांक 7 मध्ये सध्या आपण आहोत आणि जय महाकाली नगरमध्ये लोकांची पसंती कोणाच्या नावाला मिळते, नगरसेवक म्हणून त्यांना कोण हवंय, आपण त्यांच्याशीच बोलून जाणून घेऊयात. सर, नगरसेवक म्हणून आपल्याला कोण पाहिजे?
राधिकाताई फाटक नगरसेवक पाहिजे आम्हाला. पहिले पण तेच होते, पुढे पण तेच पाहिजे आम्हाला.
का त्यांचंच नाव का घेतात?
कारण ते आमच्या एरियामध्ये चांगलं डेव्हलपमेंट केलं म्हणून.
काय काय डेव्हलपमेंट झाली?
रस्ते बनवले, लाईटीचे पोल टाकले, गटार चांगली केली. गटार पहिले पाणी जात नव्हतं बरोबर, आता गटार पण सगळं फोडून एकदम दुरुस्त करून दिलंय. आणि मुलांना रात्री तिकडे मैदानामध्ये खेळायला काय जागा नव्हती आणि पोल पण नव्हती, ती जागा पण उपलब्ध करून दिली आहे. आणि तिकडे 10-12 दिवसा पहिले तिकडे लाईटीचे पोल पण टाकून दिले. आता रात्रीचे मुले 10-11 वाजेपर्यंत तिकडे खेळतात. आणि पुढे पण चांगलं काम व्हावं अशी आमची अपेक्षा आहे.
आपल्या नगरसेवकांकडून आपल्या भविष्यातल्या काय अपेक्षा आहेत?
भविष्यामधली अपेक्षा ही आहे की ही झोपडपट्टी म्हणजे कुठे डेव्हलपमेंटसाठी गेली तर आम्हाला चांगल्या ठिकाणी स्थानिक आम्हाला जागा द्या त्याप्रमाणे.
काय काय कामं मागील 10-15 वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात झालेली आणि कसा फायदा आपल्याला तेथील परिसरातील रहिवाशांना, स्थानिकांना झाला?
परिस्थिती अशी झाली की रहिवाशांना असा फायदा झाला की कोरोना काळामध्ये सुद्धा 10-12 वर्षापासून मी इकडे आहे, मी त्यांना बघतो की त्यांचं चांगलं काम आहे. पण कोरोना काळामध्ये सुद्धा त्यांनी आम्हाला मेडिसिन वगैरे उपलब्ध करून दिली, खिचडी वगैरे उपलब्ध करून दिली, राशन उपलब्ध करून दिलं, शिधा वाटप दिलं आम्हाला. आणि काय आम्हाला काय प्रॉब्लेम असेल तर आम्हाला एक फोनसुद्धा केला ना तर ते आम्हाला मदतीसाठी धावून येतात.
नक्कीच. काही तरुणही आपल्यासोबत जोडले. दादा, नगरसेवक म्हणून कोण पाहिजे आपल्याला?
आम्हाला तर नगरसेवक पाहिजे आता तर राधिकाताई फाटक आणि राजेंद्र सर फाटक. तेच, कारण की बघा एवढं वर्ष झाले बरोबर आमच्या इकडं सध्या हे सगळं काम डेव्हलपमेंट तुम्ही स्वतः बघतात बरोबर.
का त्यांचंच नाव का घेतात तुम्ही?
इथं आमच्या एरियात तुम्ही आले, तुम्हाला बघायला दिसतंय का कसं कसं काम केलंय, इथं काय केलंय, तुम्हाला स्वतः तुम्ही बघताय बरोबर. ते प्रमाणे आम्हाला पण तेच नगरसेवक आणि पुढं पण आता निवड करून आले तेच आम्हाला नगरसेवक पाहिजे. आणि आम्हाला तर दोन्ही नगरसेवक पाहिजे, दोन्ही.
सर, नगरसेवक म्हणून कोण पाहिजे?
राधिका फाटक ताई और बीजू कोण?
राजेंद्र सर.
राजेंद्र सर, तेच पाहिजे आम्हाला.
नक्की. हे सगळे स्थानिक या ठिकाणी आहेत. सर, नगरसेवक म्हणून कोण पाहिजे?
राजेंद्र फाटक साहेब आणि राधिकाताई फाटक, कारण की त्यांनी पूर्ण डेव्हलपमेंट वगैरे हे आहे ना, आपलं पायवाटा वगैरे, पोलचे लाईटी वगैरे, ते ब्रिज, लोखंडी ब्रिज वगैरे यायला नव्हतं, पोरं शाळेत जायचे तर मग असं नाला येतो तर तिथून असे दगडी ठेवून पोरांना शाळेत जावं लागायचं.
का त्यांचंच नाव का घेतात आपण?
तर त्यांनी स्टीलमध्ये ब्रिज बनवलं आहे मोठं.
लोखंडी ब्रिज बनवलं.
हां, तर ते मोठी सुविधा करून दिलेली आहे आम्हाला त्यांनी. त्याशिवाय त्या आम्हाला इथं डेव्हलपमेंट पण करायचं बोललेले आहेत ते. आता आम्ही लिस्ट पण त्यांच्याकडे दिलेली आहे आणि भविष्यात ते निवडून आले तर स्ट्रक्चरमध्ये करून देतो बोलले.
क्लस्टर.
क्लस्टर, सॉरी, क्लस्टरमध्ये.
आणि मागील अनेक वर्ष आपण इथे राहतात, पूर्वीचा प्रभाग आणि आताचा प्रभाग डेव्हलपमेंट झाले का?
भरपूर फरक आहे, एकदम फरक. कारण की पूर्ण इथं ह्याच्यात पाय जायचे चिखलात वगैरे, तर त्यांनी 2-3 वेळा केलेले आहेत ते कामं वगैरे त्यांच्या, म्हणजे नगरसेवक कालावधीत.
आता निवडणुका होत आहेत, या ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपला पाठिंबा कोणाला असणार आहे?
राधिकाताई फाटक आणि राजेंद्र ताई फाटक आणि शिवसेनेला.
काय अपेक्षा आहेत आपल्या भविष्यात शिवसेनेकडून, आपल्या लोकप्रतिनिधींकडून?
अपेक्षा म्हणजे काय, ते निवडून आले तर आम्ही फोन एक केला तरी ते पहिले पण यायचे, नंतर पण येतीलच. त्याशिवाय एवढा एका कुटुंबासारखे वागतात मेन तर. त्यांचं कसं आहे का म्हणजे असा मतभेद नाही त्यांच्यात. आम्ही सामान्य लोक आहेत तरी ते केव्हा पण येणार आणि सगळ्या कार्यक्रमाला. हे आता हे मंदिर आहे छोटंसं, हे तिचं वार्षिक वर्धापन दिन असतो तेव्हा पण येतात, ते थोडीशी मदत पण करतात. आणि त्याशिवाय एवढे मोठे माणसं असून ते प्रसादाला पण प्रसाद पण खाऊन जाणार, हा एकदम सोबत असं सामान्य माणसांबरोबर प्रसाद खाऊन वगैरे जाणार, अशी म्हणजे व्यक्ती चांगली आहेत.
सगळ्यांसोबत राहतात, एक ऋणानुबंध आपल्या सगळ्यांचा.
हां हां, एकदम घरगुती असं आम्हाला तर वाटतं.
सर, नगरसेवक कोण झाला पाहिजे, कोण होना चाहिए नगरसेवक?
राजेंद्र सर पाठक आणि राधिका ताई,
क्या उनका नाम केलेलं आहे?
कारण कि उन्होंने यहाँ पर पायवटा और सब अच्छा किया है, लाइट का, नल का, इसके लिए।
नक्की सर, कोणाला संधी मिळाली पाहिजे, कोण नगरसेवक झाला पाहिजे आपल्या विभागात? कोण नगरसेवक होणार?
फाटक साहब,
क्यों आप उनका नाम केलं?
क्योंकि कुछ भी सरकारी काम हो या सरकार तरफ से कुछ भी मिलता है तो हमें सामने से फ़ोन करके बुलाते हैं, इसलिए।
सर, नगरसेवक कोण झाला पाहिजे? का
राधिका फाटक आणि राजेंद्र फाटक.
का त्यांचं नाव काय घेतात तुम्ही?
हो, त्यांनी भरपूर आम्हाला सपोर्ट दिला आहे आणि त्यांचा सपोर्ट भरपूर आहे आमच्यावर.
कशा कशा प्रकारची कामं आपल्या प्रभागात झाली?
हे कामं भरपूर झालेत बघा. पायवाटा, चालायला जागा नव्हती तर चालायला रस्ता केलाय. लाईटीचे पोल नव्हते ते लाईटीचे पोल टाकलेत. पाणी आता येत आहे आम्हाला, पाण्याची दुसरी लाईन टाकून दिली. भरपूर डेव्हलपमेंट झाले.
तुम्ही तरुण आहात, एक तरुण म्हणून आपल्या नगरसेवकाकडनं काय अपेक्षा असणार आहेत भविष्यात?
भविष्यात अपेक्षा तर आता आता सांगितलं काय, तर ते डेव्हलपमेंट होणार आहे, पुढे जाणार आहे. आता ते राहिलं तर होणार आहे की नाही.
मग म्हणून आमचा पाठिंबा त्यांच्या सोबत आहे आणि आम्ही त्यांच्या पाठी आहे आणि तेच करून देतील.
तेच करतील. नाही, आणि तेच करतील, दुसरे कोणीच करू शकत नाही, तेच करतील.
आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे की राजेंद्र फाटक आणि राधिका फाटक हेच आमचं भविष्य अजून पुढं चांगलं करेल.
हा, आणि आम्हाला शब्द पण दिलेला आहे
दिलेलं आहे
हा,
का तुम्ही जे काय स्वप्न बघितलेत
ते पूर्ण करून देईल.
ते पूर्ण
डेव्हलपमेंटचे, ते मी करून देणार.
करून दिलं, ते आम्हाला शब्द दिलाय.
हा, आश्वासन नाही, शब्द दिलेला आहे पूर्ण.
आता पण नगरसेवक तेच आहे आमचे आणि पुढे पण तेच पाहिजे आम्हाला.
हा हा.
नक्कीच आपण पाहिलं, ठाणेकरांशी संवाद साधलेला आहे. ठाण्यातील विविध प्रभागांचा आपण आढावा घेत आहोत आणि प्रभाग क्रमांक 7 मध्ये आज आपण असताना आपण बघितलं की जय महाकाली नगरमधील या सर्व रहिवाशांनी आपली मतं, आपली प्रतिक्रिया ठाणे लाईव्हशी मांडलेली आहे. ठाणे शहरातली अशी प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. ठाणे शहरातील व जिल्ह्यातील अशाच घडामोडी पाहण्यासाठी आताच ठाणे लाईव्हच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा. तसेच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.